मंदिरे ही धर्म म्हणून नाही पण कला म्हणून पाहण्यासारखी असतातच. तुम्हा आम्हा सर्वांना ज्ञात आहे. शिवनेरी किल्ल्यावर एकूण सात दरवाजे आहेत. हत्ती दरवाजा तुम्ही एकदा ओलांडलात की वरचा रस्ता जातो तो किल्ल्याकडे आणि डावीकडचा रस्ता निघतो तो शिवाई मंदिराकडे. हो, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या किल्ल्यावर, ज्या किल्ल्याच्या देवीवरून छत्रपतींना नाव पडले तो शिवनेरी किल्ला. त्यावरील मंदिर आणि त्यावरील कलाकुसर ही अत्यंत पाहण्यासारखी आहे. तुम्ही आणि आम्ही जेव्हा किल्ल्यावरील गडकिल्ल्यावरील मंदिरे पाहतो तेव्हा ती तशीच मजबूत आणि कातळात किंवा दगडी बांधकामाची असतात. येथील मंदिर ही शिवाई देवीचे मंदिरही खूप छान आहे. आज एवढी वर्ष झाली पण त्याच्या बांधकामाचा चिरा न चिरा आजही मजबूत आहे. शिवाई मंदिराचा दगडी दरवाजा तुम्हाला अचंबितच करतो, नव्हे आश्चर्यातच टाकतोच टाकतो, कारण त्याचं कामच तसं आहे. तुम्ही कला म्हणून जेव्हा याचे खांब पाहता तेव्हा तुम्हाला तेथील कलाकारांना दाद द्यावीशीच वाटते. एकदा पाच मिनटं का होईना पण या प्रत्येक मंदिराची बांधकामाचे जे खांब आहेत ते व्यवस्थित पाहावेत, मग याची खऱ्या अर्थाने कलाकृती आपणा सर्वांना समजतेच. मंदिरात स्थानपन्न असलेली शिवाई देवीची मूर्ती ही अत्यंत सुंदर दगडी बांधकामाचा एक अतिउत्कृष्ट नमुना म्हणून नक्कीच पाहण्यासारखी आहे. मंदिरे ही धर्म म्हणून नाही पण कला म्हणून पाहण्यासारखी असतातच.